चिप्स म्हटलं की आपल्याला सर्वांनाच आवडते, लहानापासून तर मोठ्यापर्यंत. तर आज आपण अशाच घरी सोप्या पद्धतीनं शिकणार आहोत. तर चला, AIK चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. तर आज आपण चला कच्च्या केळीपासून बनवणार आहोत चिप्स. चिप्स तर आपण खूप साऱ्या पद्धतीनं पाहिलेलेच आहे मार्केटमध्ये. तर आज आपण एकदम फिश टाईप जसे आपण फ्राय वगैरे करतो तशाच पद्धतीनं मस्त असे चिप्स बनवणार आहे, एकदम मसालेदार झणझणीत. तर मी कच्चे केळी घेतलेले आहे, खूप सारे घेतलेले आहे, एक डझन आहे. पण आपण 3 केळीपासूनच खूप सारे चिप्स बनवणार आहे. तर आपल्याला जास्त काही केळी लागणार नाही. 3 केळी घेऊन त्याचे मस्त साल वगैरे काढून आपण मस्त चिप्स बनवणार आहे. तर चला मग, तर मी घेतलेली आहे केळी. तर बघू शकता तुम्ही, आपल्याला 3च घ्यायचे आहे, एक काढून घेते मी. आणि मस्त अशी वरची साल ग्रीनवाली आपल्याला काढून घ्यायची आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मी मस्त अशी साल काढलेली आहे. वरचा थर आपल्याला एकदम व्हाईट, त्याच्या व्हाईटपर्यंत आपल्याला पूर्ण ग्रीन स्किन काढून घ्यायची आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने निघून जाते चाकूनीच. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, 3 केळी मी मस्त अशा शिलून घेतलेल्या आहे. बघू शकता, छान अशा पांढरं शुभ्र केळीची साल काढून घेतलेली आहे आपण. तर आपल्याला एक केळीच्या मध्यभागामधून आपल्याला कट करायचे आहे. एक केळीचे 2 भाग करायचे आहे आपल्याला, तुकड्यामध्ये कापून घ्यायचे आहे त्याला. तर अशाच तिन्ही बी आपण केळी कापून घ्यायच्या मध्ये मध्ये. आणि याच्या मधोमध आपण तुकड्याच्या एकदम पतले पतले एकदम असे चिप्स काढून घेऊ. त्याचे चाकून पतल्या पद्धतीनं काढल्या जाते. बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आहे. जराशा चिपचिपी राहते केळी, कच्ची राहते त्याच्यामुळं. तर आपण याला मिठाच्या पाण्यामध्येही टाकून ठेवू शकतो, काळी नाही पडत. तर अशा पद्धतीनं मधात एका तुकड्यामधून त्याच्याही तुकड्यामधून आपल्याला पतल्या पतल्या असे चिप्स करायचे आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असे जेव्हा आपण फ्राय करतो त्यावेळेस मस्त क्रंची बनतात. तर हे पहा, एका अर्ध्या तुकड्यामधून त्याच्याही मधोमधी आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पतले असे चिप्स काढून घेऊ. याची आपल्याला कायची स्लाईसची गरज नाही आहे, चाकूनच मस्त निघतात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व काढून घेऊ. हे बघू शकता किती छान असे पांढरे शुभ्र मस्त असे निघतात. तर याच्या मधोमधून काढून घ्या, सर्व आपण तयार करून घेऊ.
सर्व चिप्स आपण तयार केलेले आहे. 3 केळीमध्ये किती सारे आपले चिप्स काढलेले आहे बघू शकता. एकदम पातळ पातळ आपण अर्ध्या भागामधून केले, त्याच्याही अर्ध्या भागामध्ये आपण चिप्स केलेले आहे. बघू शकता छान असे झालेले आहे. तर आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये याला टाकून घेऊ. 10 मिनटं तसेच आपल्याला मसाले तयार करेपर्यंत ठेवायचे आहे. त्याच्यामुळं कसं आहे, चिकटावा जे राहते कच्च्या केळीमध्ये ते पूर्ण कपड्याला लागून जाते आणि मस्त ड्राय होतात आपले. तर आपल्याला जास्त काही वेळ ठेवायचं. चला तर तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. हे मी घेतलेली आहे एक मोठ्या साईजची प्लेट, याच्यामध्ये मस्त कोटिंग लागतो. हे मी 3 चम्मच घेतलेले आहे तांदळाचं पीठ. याच्यामध्ये मसाले घालणार आहे. याच्यामध्ये आपण घालणार आहे अर्धा टीस्पून मसाला, अर्धा टीस्पून जिरा, अर्धा टीस्पून घ्यायचं आहे आपल्याला हळद, अर्धा टीस्पून घ्यायची आहे आपल्याला लाल मिर्च. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर अर्धा मी एक मुट्ठी घेतलेली आहे कोथिंबीर, हे ॲड करून घेऊ. आणि याच्यामध्ये सर्व चिप्स आपण घालायचे आहे आता जे आपण कट केलेले आहेत तेच. तर एकाबरोबर सर्वच टाकून घेऊ आपण, त्याच्यामुळे सर्व कोटिंग लागून जाईल. आणि एका निंबाचा रस घेतलेला आहे मी, मी अर्धा घालणार आहे याच्यामधला. आणि पूर्ण हाताने मॅश करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं कसे पूर्ण चिप्सला कोटिंग लागून जाते मसाल्याची, त्याच्यामुळं मस्त क्रंची बनतात. तर आपण सर्व लावून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, मस्त 2 मिनिटाच्या अंदर आपण सर्व कोटिंग लावलेली आहे मसाल्याची, पाहू शकता. आता 2-3 मिनिट लागतातच तेल गरम होईपर्यंत, तोपर्यंत पुन्हा मस्त अशी कोटिंग त्याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जाईल. तर चला गॅसवर ठेवणार आहे कढई आणि मस्त अशी आपल्याला तेल गरम झाल्यानंतर टाकायचे. हे 4 चम्मच घेतलेली आहे मी सुजी, याच्यामध्ये अर्धा टीस्पून घेतलेला आहे मी लाल मिर्च आणि अर्धा टीस्पून घेतलेला आहे मीठ. तर मिक्स करून घेतलेला आहे मी, त्याच्यामुळं मस्त वरून कोटिंग लागणार आहे, त्याच्यामुळं मस्त मसाले असे एकदम टेस्टी लागणार आहे खाण्यासाठी. तर ऑइल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक एक करून आपल्याला सर्व चिप्स टाकायचे आणि गॅसला स्लोच ठेवायचे आहे, त्याच्यामुळे मस्त असे क्रंची होणार आहे आपले चिप्स. ऑइल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मस्त अशी सुजीची कोटिंग करून घेऊ आपण आणि एक एक असे करून सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही खूप सारे टाकू शकता, माझ्या कढईमध्ये जेवढे येतील मी तेवढे टाकणार आहे. आणि हे सर्व असे टाकून घेऊ आपण चिप्स.
हे बघा, मस्त असे उलटून पलटून आपल्याला 2 ते 3 मिनिट लागतात. आपण एकदम पातळ असे काप केलेले आहेत केळीचे. बघा, मस्त असे 4 मिनिट लागलेले आहे. याला काढून घेऊ फटाफट आणि दुसरी बॅच आपण अशाच पद्धतीने फ्राय करून घेऊ. मस्त झालेले आहे क्रंची, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सर्व बॅचेस आपल्याला फटाफट काढून घ्यायचे, पाहू शकता. अशाच पद्धतीने मी दुसरी पण बॅच काढून घेणार आहे. 4 मिनिट लागतात हर बॅचला आपल्याला असेच फ्राय करण्यासाठी. तर मी अशाच पद्धतीने सर्व केलेले आहेत तयार फ्राय. तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला आता सर्व काढून दाखवणार आहे. पाहू शकता, मस्त क्रंची झालेले आहेत आणि अंदरपर्यंत मस्त असे खुसखुशीत आणि मस्त क्रंची मसाल्याचे आपले आजचे केळीचे. चला तर एका प्लेटमध्ये दाखवते काढून तुम्हाला मस्त असे मसालेदार चिप्स. हे बघा, आज आपण कच्च्या केळीपासून कसे बनवले गेलेले आहेत चिप्स बघू शकता. मस्त असे कोटिंग मसाल्याची पाहू शकता, जबरदस्त अशी कोटिंग आलेली आहे आणि एकदम क्रंची झालेले आहे. खाण्याला सुद्धा मस्त असे झणझणीत आहेत आजची आपली चिप्स. बघू शकता तुम्ही, बाजारामध्ये जशा प्रकारे आपल्याला मिळतात तशाच पद्धतीने आज आपण घरी बनवलेले आहेत. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते, मस्त कसा आवाज येत आहे, एकदम कडाकड जसे पॉकेटमध्ये राहते तशाच पद्धतीने आपण बनवलेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही कमी असेल ते सुद्धा मला कळवा. तर कशी वाटली रेसिपी तर घरी नक्की बनवून बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की मला सांगा. तर चला, अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. तर भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.